प्रसन्न सुर्वे आणि बाबुराव पडवळ यांच्यात आपल्याला चुरस लागले दिसत आहे एक नंबरसाठी. Hi friends, welcome to Nitesh horse lover. आज आपण आलो होते कामत बीचवर आपले किम ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच प्रसाद उर्फ पेंट्या गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त कामत समुद्रकिनाऱ्यावर बैलगाड्यांच्या जंगी शर्यती आहेत. पब्लिक बघू शकता किती आहे. थोड्याच वेळात बैलगाडी चालू होतील. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि बघा पब्लिक बघू शकता पाठीमागे किती आहे. आपल्या पाठीमागे चालताना दिसते तो अजय सुर्वे. बघा इकडे अजय सुर्वे आहे. थोड्याच वेळात सायकली सुटतील, त्यानंतर एक्का घोडागाडी, दुक्का घोडागाडी आणि मग बैलगाड्यांचे गट सुटणार आहेत. तर आपले व्हिडिओ कंटिन्यू करा. पहिला गट सायकलींचा सुटलेला आहे. झूम करतोय.
पहिलाच आहे तो.
सायकलवर झेंडाला फिरून आलेले आहेत.
अरे हुसकवला ना का फार दाबाचा नाही तो.
एक्का घोडागाडी आता सुटणार आहे थोड्याच वेळात. एक्का घोडागाडी सुटलेली आहे. घोड्या झेंडाला फिरून आलेत. आबा इकडून आला आबा. थांब थांब इथंच थांब. बाबू वारडे एक नंबरला. असं असं
आणि बांधलेला कधी घोडा पण त्याला आले हाताला आहे.
थोड्याच वेळात दुक्का घोडागाडीचा गट सुटणार आहे.
केदारला आणि मलाईला पण घे.
हे बघा आपले मित्र केदार पाटील आणि अजय सुर्वे झोपेतून उठून आलेत, फक्त तोंड धुतलं आहे. दुक्का घोडागाडी आता सुटणार आहे तिकडून.
बंद करते आणि बोलते हो.
पब्लिक बघा किती आहे.
पिया पियाला बसल्यात पण काका युट्यूबचे व्हिडिओ करतो. 12 ते 12
दुक्का घोडागाडी गट सुटलेला आहे.
इकडे गेलेले ना, इकडे गेलेले.
दुक्का घोडागाडी झेंड्याला टर्न मारून आलेले आहेत. भांडी कोणचे मुरुडवाला.
चांगलाच अंतर टाकलाय रे.
नागेश बळी एक नंबर, चरण आणि किरण खंडेराव थेरोंडा यांची गाडी 2 नंबरला पळताना दिसते. चाकावर राहिला, चाकावर चाकावर राहिला. ए आजा गाडी आहे बघ. थोड्याच वेळात आता बैलगाड्यांचा गट सुटणार आहे. बैलगाड्यांचा स्पेशल गट सुटलेला आहे. जाम खालून आहेत रे, खाली या.
चारच बैलगाड्या पळताना दिसत आहेत आपल्याला. झेंडाळा फिरायला चाललेले आहेत बैलगाड्या तिकडे.
इकडनं पण आले, समोर मधनं पण आले.
ती वरची जाईल, वरची गेली, वरची जाईल काका, वरचीच गेली हो. ती काय
गट क्रमांक 2 सुटलेला आहे.
दुसऱ्या गटाला आपली गाडी
गाडी
अरे पण मागणं जाऊन मग ते इतक्यावर
बैल गट गाडी गट क्रमांक 3 सुटलेला आहे.
अरे.
आयला आले सिद्धूची आले वाटते. म्हणजे कुठे गेले?
ही मोऱ्यांची गाडी आहे ही समोरची.
हा हा.
गट क्रमांक 4 सुटलेला आहे. वरती गेल्या गाड्या. गाडी आहे इकडं. बैलगाडी गट क्रमांक 5 सुटलेला आहे. पाठी गाडी नाही ना, एक गाडी पाठीमागे राहिली होती. गट क्रमांक 5च्या गाड्या झेंड्याला वळ.
बैलगाडी गट क्रमांक 6.
वरती पण आहे.
एक वरती आहे.
हा,
या यावाचा धंदा दो इकडची खायची होते दुसरा.
गट क्रमांक 7 सुटलेला आहे.
अजिबात गेले.
गट क्रमांक 7च्या गाड्या झेंड्याला वळसा मारायला चाललेल्या आहेत. प्री क्वार्टरच्या गाड्या झेंड्याला टर्न मारून आलेल्या आहेत. तीनच गाड्या पळताना दिसतात पुढे आपल्याला. तीनच गाड्या पुढे गेल्या होत्या, बाकीच्या गाड्या पाठी राहिल्या होत्या.
पण त्याचीच आहे.
झेंड्याला फिरायला चाललेले आहेत बैलगाड्या. झेंड्याला वळसा मारून गाड्या आलेल्या आहेत. 4 एक्के.
11-11 गेले.
फायनल गट सुटलेला आहे. झेंड्याला फिरायला चाललेले आहेत फायनलच्या गाड्या.
प्रसन्नची आहे की नाही?
15 गाड्या आहेत फायनल मध्ये. झेंड्याला वळसा मारायला चाललेल्या आहेत. फायनलच्या गाड्या झेंड्याला टर्न मारून आलेल्या आहेत.
प्रसन्न सुराजी पुढे आहे ना?
हो. प्रसन्न सुर्वे आणि बाबुराव पडवळ यांच्यात आपल्याला चुरस लागले दिसत आहे 1 नंबरसाठी. भरत बेलोशी 3 नंबर, अमोल कोतवालची गाडी 4 नंबरला पळताना दिसते. पिंटा नार्वेकर. बाकीच्या गाड्या पाठीमागे राहिलेल्या आहेत. दुक्का घोडावाट गाडीमध्ये प्रथम क्रमांक आलेली ती नागेश बळी थेरंडाची गाडी आहे. रा रा बघा, बघू शकता.
त्यांचा मित्र परिवार आहे सर्व. हे स्वतः मालक आहेत, पिवळे टी-शर्टवाले दिसत आहेत ते नागेश बळी. त्यांचा चरण घोडा जुना 2018चा किंग होता आणि हा गेल्या वर्षी पळालेला. हा हा गेल्या वर्षी पळालेला आपला घोडा पण.
त्यामुळे मी फिरू शकलो.
इकडे आपू दिसतोय.
त्यामुळे मी तुझ्यामुळे मी नंबर मारू शकलो.
चला, ऑल the best. आहो तुम्हाला आवाज बंदरासाठी. निनाद काटे आपले किम मधले. ही सुद्धा आपल्या किम गावातलीच गाडी आहे. मंजित लेडकर यांची गाडी आहे. मंजित दादा पॉली, इकडं वेदांत जावकर ड्रायव्हर बसलेले आहेत वेदांत जावकर. हे बघा, ही सुद्धा आपल्या गावातलीच गाडी आहे, पवार ब्रदर्स स्कीम. हे बघा, इकडं आपले मोठे उद्देश गवाळे मोठे युट्यूबर दिसतात पाठीमागे.
चांगल्या आशा. हो थांब थांब, हे घ्या, नाही येणार चला घ्या झुपा.
अशा गाडीच्या फायनल मध्ये दुसऱ्या क्रमांकाची बैलगाडीले प्रसन्न सुर्वे. आणि आजचे कामत बांद्राचे फायनलचे मानकरी मिलिंद बाबू पडवळ यांची बैलगाडी संकेत पडवळ.
आजचे फायनल सम्राट बघा इथं महेश दादा याचं या तिथं राहा 2 मिनिटं.
सागर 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 लगे, सागर लगे आमच्या हे घ्या लगे.
हा बघा सागरदा पडवळ आहे इथे दिसतोय. सागरदा, बैलाचं नाव काय तू पकडलंयस त्या?
हा बैजा बेलवडी, हा बेलवडीचा बैजा, तो कलोटी बैजा.
आणि तो पलीकडे आणि तो क्वालिटी बैल, दोन्ही कर्नाटकी बैल आहेत. आणि आजचे फायनलचे मानकरी आहेत ते मिलिंद बाबू पडवळ.
काढू तुझा मी
नंबर आलेली ती गाडी अमोल कोतवाल यांची गाडी आहे.
पुढं पुढं
फायनलमध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी आलेली बैलगाडी आहे.
खालून काढ.
काळी अल काळी अल.
हा इथे जरा केपी माइंड मध्ये हो.